नमस्कार मंडळी, आज मी मेदू वडे करते. हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत आणि मस्त कडक कुरकुरीत होतात. चला तर मग करूया. तर त्यासाठी मी 2 वाट्या उडदाची डाळ घेतली होती आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी तांदूळ घेतलं होतं. हे एकत्र 4 तासासाठी भिजवलं होतं आणि त्यानंतर त्याला मिक्सरमधून बारीक असं वाटून घेतलं आणि त्यानंतर ते इतकं छान फेटलं ना 10 मिनटं की ते असं ना पाण्यावर टाकला ना गोळा तर तो वर तरंगला पाहिजे, इतकं फेटायचं आणि लगेचच वडे करायला घ्यायचे. तर त्याच्यामध्ये मी थोडीशी फक्त कोथिंबीर आणि मीठ इतकंच साहित्य टाकलं. आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करायचं आणि खमंग कुरकुरीत असे वडे तळून घ्यायचे. खूप छान वडे होतात, बाहेर तुम्ही खाणार नाही इतके सुंदर वडे होतात, नक्की करून बघा. आता तुम्हाला वाटेल ही अर्धवट रेसिपी का दाखवतेस, मग पूर्ण का नाही दाखवलीस? खरं तर ही मी रेसिपी तुम्हाला दाखवणारच नव्हते. आपल्याकडे एक सबस्क्रायबर येणार होत्या, त्या खूप लांबून येणार होत्या, त्यांना तूप आणि लाडू हवे होते. पण आता ते खूप लांबून येणार तर त्या भुकेल्या होणार ना, म्हणून मी हे त्यांच्यासाठी केले होते. पण त्या आल्या नाहीत, त्यांची सुट्टी रद्द झाली आहे, तर त्या 1-2 दिवसानंतर येणार आहेत. तर त्यासाठी मी हे केले होते, तर केलेच आहेत, तर तुमच्यासोबत शेअर केलं. तर आपल्याकडे मेथी, डिंक, ड्रायफ्रूट आणि हिरव्या मुगाचे लाडूसुद्धा मिळतात आणि शेंगदाण्याचे लाडूसुद्धा मिळतात. जर तुम्हालासुद्धा मागवायचे असतील तर वर स्क्रीनवर जो नंबर तुम्हाला दिसतोय त्याच्यावर तुम्ही मागवू शकता. माझे लाडू जिथे जिथे पोचले आहेत ना त्यांनी खूप सुंदर सुंदर मला रिप्लाय दिलेला आहे, तो मी एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. चला तर मग बाय.